नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ही रेसिपी झारखंड स्पेशल आहे, तिकडे खूप जास्त प्रमाणात बनवतात, तर आपणही ट्राय केली पाहिजे, चव बघितली पाहिजे. त्याच्यासाठी अगदी साधी सोपी आहे आणि आपल्याला खूप आवडेल ही रेसिपी. नक्की ट्राय करा, तुमच्या घरच्यांनाही खूप आवडेल आणि मुलांना स्पेशली. खूप जणांना ही गोबी आवडत नाही, तर ही गोबी अशा प्रकारे नक्की बनवा, चाटून पुसून खातील, ही माझी गॅरंटी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अशा प्रकारे गोबी कापून घेतलेली आहे. तुम्ही जास्त मोठे केले तरी चालेल किंवा जास्त बारीक जरी कापलं तरीही चालेल. तर असे एवढाले मी आकाराचे अशा प्रकारे कापून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर पाणी गरम करायला ठेवलं होतं कढईमध्ये आणि ते आता गोबी आपल्याला पाण्यामध्ये टाकून द्यायची आहे. त्याच्यानंतर मीठ टाका, म्हणजे गोबी जी आहे छान उकडल्या जाईल आणि आतपर्यंत गोबीच्या जे आहे मीठ जाईल. आता तिकडे छान गोबी उकडतीये तोपर्यंत आपण इकडे कांदा वगैरे कापून घेऊयात. कांदा भरपूर लागणार आहे आपल्याला, म्हणून मी ते 2 कांदे कापून घेतीये आणि या चटणीलाही आपल्याला अजून कांदा लागेल, तर भरपूर सारा कांदा कापायचा आहे. तर इथे 3 कांदे सगळ्या मी रेसिपीला यूज केलेले आहेत. तर कांदा कापून झालेला आहे. आता बारीक मिरची कापून घ्यायची आपल्याला. जर मुलाला तुम्ही बनवत असाल तर तुम्ही लाल तिखट टाकू शकता मिरचीऐवजी. कोथिंबीर पण मी आता कापून घेतलेली आहे आणि पाहू शकताय उकडत उकडत आहे आपले छान गोबी. तर आपल्याला उकडून घ्यायचे पूर्ण अशी जास्त उकडून नाही घ्यायची आहे, फक्त एकदम तुटेल असं बोटावर घेतल्यानंतर फक्त तेवढाच वेळ आपल्याला ते उकडून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण इकडे चटणी बनवून घेऊयात. तर मिक्सरच्या भांड्यात मी कांदा टाकलेला आहे, लसूण टाकलेला आहे. माझ्याकडे काश्मीर रेड चिली मिरची नव्हती म्हणून मी इथे आपली लाल मिरची टाकलेली आहे. त्याच्यानंतर इथे 1 चमचा साखर टाकायची, 2 चमचे लिंबू टाकायचा आहे, 1 चमचा तीळ टाकायचा आहे. तर जास्त आंबट होतं म्हणून मी साखर टाकलेली आहे, नक्की टाका, खूप छान लागते आंबट गोड चव. त्याच्यानंतर अर्धा चमचे धने टाकलेले आहेत आणि चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. तर पूर्ण आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, याला शिजवायचं भाजायचं काहीच नाही. अशाच प्रकारे ही चटणी बनवून घ्या, इतकी मस्त लागते ना चवीला, खूप छान लागते. तर पाहू शकताय आपली ही चटणी रेडी आहे. आता हिला साईडला ठेवूयात आणि इकडे आपलं जे उकडायला ठेवली होती आपण गोबी मस्त उकडल्या गेली आहे. आता एका चाळणीमध्ये टाकून पूर्ण चाळून घ्यायचं. त्या गोबीमध्ये बिलकुल पाणी राहता कामा नये, पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ते कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये आता आपण भरपूर सारा कांदा कापून ठेवला होता, तो कांदा टाकायचा आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर मिरची आपण जे कापून ठेवलं होतं ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि अद्रकचा तुकडा मी ठेचून घेतला होता ते टाकलेला आहे. त्याच्यानंतर अमचूर पावडर अर्धा चमचा, धने पावडर अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा मी काश्मीर रेड चिली पावडर टाकले, कलर खूप छान येतो. त्याच्यानंतर मीठ टाकलेलं आहे चवीप्रमाणे आणि ओवा टाकायचा आपल्याला अशा प्रकारे हातावर चोळून. आता पूर्ण मसाले आपल्याला मॅशरने मॅश करून घ्यायचे आहेत. कांदा पूर्ण अशा प्रकारे मॅश झाला पाहिजे. तर मीठ टाकल्यामुळे लगेच पाणी सुटतं कांद्याला आणि छान अशा प्रकारे मॅश होतो. पाहू शकताय मी एका मॅशरने मॅश करून घेते आहे.
तर आपला कांदा जो आहे छान मॅश झाला आहे, पाहू शकताय. आता आपल्याला टाकायचं ह्याच्यामध्ये गोबी. तर सगळीच गोबीतलं जे आहे पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतरच टाकलेलं आहे. आता आपल्याला बिलकुल पाणी यूज करायचं नाही गोबीच्या आणि जे कांद्याचं मॉइश्चर आहे त्याच्यामध्येच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता गोबी पूर्ण आपल्याला मॅशरने मॅश करून घ्यायची आहे. पाहू शकताय छान उकडल्या गेली, लगेच मॅश होतीये. तर अशा प्रकारे छान मी गोबी मॅश करून घेतलेली आहे. लगेच मॅश होते, जास्त जोर द्यायची काहीच गरज नाही आहे. तर इथे सगळी गोबी आता मॅश करून घेतलेली आहे. पाहू शकताय कलर किती मस्त आलेला आहे. त्याच्यानंतर इथे बेसन पीठ टाकते मी, अर्धी वाटी टाकलं तरी चालेल. त्याच्यानंतर तांदळाचं पीठ टाकते अगदी 2 चमचे. तांदळाच्या पिठाने छान कुरकुरीतपणा येतो. जास्त पाणी टाकू नका, नाहीतर मग तुम्हाला जास्त पाणी झाल्यानंतर अजून बेसन पीठ टाकावं लागेल, मग त्याच्यात गोबीचं काहीच राहणार नाही. मग जास्त बेसन पीठच आपल्याला जर खातो आपण तेव्हा बेसन पीठच लागेल, म्हणून आपल्याला काय करायचं, बिलकुल पाणी नाही टाकायचं आहे. एवढ्याच पाण्यामध्ये एवढ्याच मॉइश्चरमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता छान हे आपलं रेडी झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पाणी घ्यायचं आहे एका वाटीमध्ये. तर इथे मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. हाताला पाणी लावायचं आहे आणि अशा प्रकारे थोडंसं आपल्याला हे सारण आपल्या हातावर घ्यायचं आहे. थोडं थोडं घ्या म्हणजे छान तळेल आतून बाहेरून. तर अशा प्रकारे एक गोळा बनवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे आपल्याला अंगठ्याच्या साईडने अशा प्रकारे चपटं करून गोल आकार देऊन घ्यायचा आहे. पाहू शकताय तुम्ही. तर अशा प्रकारे आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गरम गरम तेलामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे. तर अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं मी, मस्त गरम झालेलं आहे. आता हे टाकून घेऊयात आणि अशाच प्रकारे आपल्याला सगळे बनवून घ्यायचे आहेत. पाण्यात हात बुडवायचा आहे, थोडंसं सारण हातावर घ्यायचं आहे आणि अंगठ्याच्या साईडने आपल्याला अशा प्रकारे पसरवून घेऊन थोडासा आकार त्याला चपटा करून घ्यायचा आहे. पाहू शकताय सगळे मी असेच करून घेते आणि गॅसची फ्लेम मीडियम हाय ठेवा. पाहू शकता हे पण मी तिसरेही बनवून घेतलेलं आहे. अशाच प्रकारे आपल्याला सगळे बनवून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला असं बनवता येत नसेल तर तुम्ही पॉलिथिन घ्या, पॉलिथिनवर थोडंसं तेल लावा आणि त्याच्यावर पीठ ठेवून अशा प्रकारे किंवा सारण ठेवून थोडंसं थापून घ्या, तेही सोपं जाईल तुम्हाला. आता 2 मिनटं छान याला खालून तळून घेतली, आता पलटवून घेते. दुसऱ्या साईडने पण छान आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे सगळे आपल्याला पलटवून घ्यायचे आहेत.
तर पाहू शकताय मस्त अशा प्रकारे मी पलटवून घेतलेला आहे. आता खालून पण त्याला छान तळून घ्या. त्याच्यानंतर अजून दुसऱ्या साईडने पलटवा. सगळ्या साईडने जे आहे ते सेम छान असा कलर आला पाहिजे. बाहेरून मस्त कुरकुरीत होतं, आतून सॉफ्ट होतं. ही रेसिपी खूप छान लागते चवीला. कोणाला कळणार सुद्धा नाही की याच्यामध्ये आपण गोबी टाकली आहे म्हणून. बिलकुल आलू यूज करायचा नाही किंवा बटाटा यूज करायचा नाही आपल्याला. सगळ्या साईडने आपल्याला 10 ते 15 मिनटं कधी स्लो गॅसवर कधी फास्ट गॅस असं करून आपल्याला हे छान तळून घ्यायचं आहे. थोडंसं कलर चेंज झालं आहे, तळल्यासारखं वाटलं की आपल्याला गॅस स्लो करायचा आहे आणि आतून जे आहे आपल्याला छान तळून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय मस्त तळल्या गेलेले आहेत, कलरही छान आलेला आहे. आता मी याला बाहेर काढून घेते, एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. सगळेच मी आता इथे काढून घेतलेले आहेत. अशाच प्रकारे जे राहिलेलं आहे तेही आपल्याला अशाच प्रकारे करून तळून घ्यायचं आहे. तर इथे अशाच प्रकारे मी सगळे अजून राहिलेले जे आहेत ते टाकलेले आहेत. तेही आपल्याला 2 मिनटं असंच ठेवायचं आहे, नंतर पलटवायचं आहे आणि छान तळून घ्यायचं आहे. तर हेही रेडी झालेले आहेत, मी काढून घेते. तर सगळे जे सारण बनवलं होतं आपण ते सगळं झालेलं आहे आणि सगळे आता रेडी आहेत आपले ही रेसिपी. तर पाहू शकताय आपली ही मस्त अशा प्रकारे सजवून ठेवलेलं आहे आणि लसणाची चटणी अप्रतिम लागतं कॉम्बिनेशन, नक्की ट्राय करा. जर मुलांना लसणाची चटणी नाही आवडली, आवडणारच 100%, पण मुलांना कॅचअप जास्त आवडतं तर तुम्ही कॅचअपसोबत सर्व करू शकता. पाहू शकताय दिसायला खूप छान दिसते, तर मुलांना नक्की बनवून द्या, एकदम हेल्दी आहे आणि मुलं जास्त करून खाणार नाहीत गोबी, तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. पाहू शकताय किती मस्त झाले, नक्की ट्राय करा. कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ट्राय केल्यानंतर रिव्ह्यू द्यायला माझ्या चॅनलच्या खाली विसरू नका. तर खूप मस्त झाली होती रेसिपी, खूपच छान झाली होती. नक्की माझ्या म्हणण्यावर एकदा ट्राय करा आणि जाता जाता एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा प्लीज, एक सबस्क्राईब तुमचा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.